आज मी इथे झटपट होणारा असा मसालेभात केला आहे. शिवाय हा कांदा लसूण विरहित आहे, म्हणजे जे कांदा लसूण खात नाही तेही हा भात करू शकतील. आपण हा नैवेद्याला पण टाकू शकतो, कारण ह्याच्यात कांदा लसूण नाही आहे. आणि इथे मी काळा मसाला न वापरता एक सिक्रेट मसाला वापरला आहे, त्यामुळे या ज्या मसाल्या भाताची चव आहे ना ती अगदी छान येते. तुम्हालाही हा नक्की भात आवडेल. आणि मी कुकरमध्ये केल्यामुळे अवघ्या 10 मिनिटात होतो आणि व्यवस्थित झालेला आहे, म्हणजे कुठेही गिचका झालेला नाही. खातानाही तो छान लागतो आणि तो इतका चविष्ट लागतो का की तुम्हाला नक्की आवडेल. तर नमस्कार मैत्रिणींनो, गीतास किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी इथे हे बघा, माझ्याकडे इंडिया गेट्स राईस होता. हा तुम्ही साधा तांदूळ पण वापरू शकता आपल्या नेहमीतल्या वापरातला, पण इथे माझ्याकडे थोडासा एक वाटीचा शिल्लक होता म्हणून मी इथे 1 कप हा भात घेतला आणि तो जवळजवळ किती 275 ग्राम आहे, म्हणजे पाव किलोच्या वर आहे थोडासा. तो आता आपण स्वच्छ आधी धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर चांगला धुतला की आपण तो चाळणीमध्ये निथळत ठेवायचा, तो पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा ना, तर निथळून घ्यायचा आहे. आणि नंतर इथे मी काही भाज्या घेतल्या, जसं की माझ्याकडे आता बटाटा होता, ते मी आता आपण इथे भाज्या घेताना एक लक्षात ठेवा, त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करायच्या, अगदी बारीक करायच्या नाही, कारण आपण हा जो भात आहे ना तो कुकरमध्ये करणार आहोत. आणि मी तुम्हाला टोपा जर करायचा असेल तर टोपातही हा लवकर होतो, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे आधी मी थोडा एक बटाटा घेतला, त्याच्यानंतर थोडासा असा फ्लॉवर घेतला आहे, 2 वांगी घेतले. पण हे सगळ्या भाज्या आपल्याला थोड्या मोठ्या मोठ्या चिरून घ्यायच्या आहे, जेणेकरून तुमच्या तो भातामध्ये त्या भाज्या कुठल्या घातल्या आहेत ह्या दिसल्या पाहिजे. आता इथे मी गाजर पण एक घेतला आहे, त्याच्यानंतर 2 ज्या मिरच्या आहेत तिखट त्या मी थोड्याशा ठेचून घेणार, म्हणजे त्या भाताला लागल्या पाहिजे. थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक चिरून घेतली आहे. आणि तुम्ही आवडीच्या भाज्या कुठल्याही घेऊ शकतात. तसंच इथे मी घरचा लावलेलं दही आहे ते नुसतं पाव वाटी घेतली आहे. आणि आता आपण इथे गॅसवर हा जो कुकर आहे तो ठेवला आहे. त्याच्यानंतर आपल्या ज्या भाज्या आपण चिरून घेतल्या त्या आपल्याला थोड्या भाजून घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्या भाताची चव आहे ना अजून छान होते. तर मी हा अशा थोड्या थोड्या करून भाजून घेणार आहे. तर आता मी सर्वप्रथम वांगी घेतली आहेत, त्याच्यानंतर आपण थोडा ज्या भाज्या आधी लवकर काळ्या होतात, उदाहरणार्थ वांगी, बटाटा ह्या बाहेर ठेवल्या पाण्याशिवाय तर त्या लवकर काळ्या पडू शकतात, म्हणून त्या आधी भाजून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मी इथे जे आपला फ्लॉवर आहे तो आपण थोडासा शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. आणि या भाज्या घेताना ना स्वच्छ धुवून आणि थोड्याशा पुसून घ्या, म्हणजे काय होतं माहिती आहे की त्याच्यात पाणी राहिलं तर आपण जर तेलात घातलं की धूर येणार नाही, तर ती काळजी घ्या तुम्ही. मी आता ॲक्च्युली लवकर मला करायचा होता म्हणून मी डायरेक्ट त्या तेलामध्ये घातलं. आणि इथे आता बघा मी गाजर पण हे चांगलं असं थोडंसं फ्राय करून घेणार.
आणि नंतर या भाज्या एकत्र गोळा करून आपण जे त्याच्यामध्ये दही घेतलं आहे पाववाटी, ते दही आपण याच्यामध्ये घालायचं आहे फेटलेलं. आणि दही ज्या आंबट असता कामा नये, ते आपण घरचं ताजं दही घ्या. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे. तसंच इथे मी 1.5 चमचा मीठ घेतला. तर मीठ भातासाठी 1 चमचा आणि भाज्यांसाठी अर्धा चमचा असं मिळून घेतलं आहे. इथे अर्धा चमचा मी गरम मसाला घेतला आहे. आणि इथे हे जे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे ते 1 चमचा घेतला आहे. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर अर्धा चमचा घ्या आणि जास्त तिखट हवं असेल तर 1 चमचा घ्या. तसंच हा जो सिक्रेट मसाला आहे तो आहे किचन किंग मसाला. हो, किचन किंग मसाल्यामुळे या भाताची चव आहे ना खूप छान येते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. हा मी बराच वेळा ट्राय करून बघितला आहे. अगदी कांदा लसूण वगैरे पण घालून करून घेतला आहे, खूप छान होतो आणि विदाऊट कांदा लसूण पण तो छान होतो. म्हणूनच म्हटलं आज तुम्हाला ही रेसिपी शेअर करावी. तर हे मसाले सगळे आधी चांगले मिक्स करून घेतले आणि त्याच्यानंतर या कुकरमध्ये ना मी पुन्हा 1 पळी तेल घेतलं आहे, म्हणजे जवळजवळ 2 टेबलस्पून आणि 2 चमचे मी इथे तूप घातलेलं आहे. त्याच्यानंतर चांगलं तेल आणि तूप तापलं की त्याच्यामध्ये 1 चमचा आपण राई, 1 चमचा जिरं आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. 2 मी डाळ कढीपत्ता घातला आहे. मी ते कुठल्याही खडे गरम मसाल्याचा वापर केला नाही. आणि आपण ज्या 2 मिरच्या ठेचून घेतल्या त्या इथे घातल्या. बघा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण आम्हाला एवढं तिखट लागतंच म्हणून मी इथे आता पाव चमचा इथे हिंग घातला आहे. त्याच्यानंतर हे जे मटार आहेत ते मटार मी इथे घातलेले आहेत. तर हे माझे फ्रोझन मटार आहेत फ्रीजमधले. आणि त्याच्यानंतर जो आपण तांदूळ निथळत ठेवलेला तो तांदूळ आहे ना आपण ह्याच्यामध्ये घालून पुन्हा त्या आपल्या तेला तुपाच्या मिश्रणामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं. त्यामुळे छान असा भाताला आहे ना छान असं म्हणजे असं हे होत नाही, कुठेही गिचका होत नाही. त्या तेल तूप त्याला चांगलं लागल्यामुळे तो जरासा असं मोकळा आणि छान होतो. तर आता हे थोडा वेळ परतून झाल्यानंतर 1-2 मिनटं आपण त्यामध्ये जे मसाले आणि भाज्या वगैरे सगळं मिक्स करून जे मिश्रण केलं ते ह्याच्यात घालायचं. बघा हे जास्त वेळ आपल्याला काही डायरेक्ट मी घालणार आहे किंवा शिवाय याला गरम पाण्याची पण आवश्यकता नाही आहे. मी इथे थंड पाणीच वापरणार आहे. आणि जेवढा आपला जो तांदूळ होता तेवढाच आपल्याला कुकरमध्ये करताना ना पाणी घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही समजा आता हे मी छान परतून घेतलं, चांगले मसाले त्या तांदळाला आणि सगळं लावून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे 2 कप, ज्या कपाने मी तांदूळ घेतलेला त्याच कपाने 2 हा जो कप आहे ते पाणी घेतलं आहे. कारण कसं आहे की ह्याच्यामध्ये जास्त पाणी कुकरमध्ये करताना घालायचं नाही आहे. तुम्ही जर वेगळ्या टोपात करत असेल तर थोडा अर्धा कप पाणी घालायचं आहे, पण कुकरमध्ये करताना मात्र जेवढा 2 कप तांदूळ होता तेवढाच तुम्हाला सॉरी 1 कप तांदूळ होता तेवढाच तुम्हाला डबल पाणी घालायचं बस. आणि त्याच्यानंतर थोडंसं असं छान मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून आपली गॅसची फ्लेम आहे ती मीडियमवर ठेवायची आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 2 शिट्या काढून घ्यायच्या. आता हा भात समजा कोणाकोणाला कुकर जर चालत नाही तर त्यांना जर टोपात करायचं असेल तर जसं मी दाखवलं तसंच टोपात करून घ्यायचं. थोडंसं जाड बुडाचं टोप किंवा पातेलं असं घ्यायचं आणि त्याच्यानंतर सगळ्या भाज्या बिज्या टाकलं की तुम्ही थंड पाणी घातलं तरी चालेल, त्याला चांगली उकळी आली की भाताबरोबर आलं की गॅस एकदम बंद करायचा आणि झाकण ठेवून ते स्लो फ्लेमवर 10 मिनटं होऊ द्यायचा. समजा तुमचं जे पातेलं आहे ते पातळ असेल तर खाली तुम्ही तवा घाला आणि त्याच्यावर ते पातेलं ठेवा आणि 10 मिनटं त्याला चांगली बारीक गॅसवर वाफ येऊ द्या. आता इथे बघा माझ्या 2 शिट्या झालेल्या आहेत, तुम्हाला भात दाखवते. आता कुकरमध्ये करताना कसं असतं माहिती आहे की जेवढ्या आपण भाज्या बिज्या घालतो ना त्या सगळ्या अशा वर येतात, तर आपल्याला पुन्हा एकदा हे चांगलं असं थोडंसं मिक्स करून बघा, कुठेही हा चिकट झालेला नाही आहे आणि छान असा शिजला गेलेला, छान असा झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा हा दाखवते पण, हा बघा किती छान शिजलेला आहे. अगदी 2 शिट्यामध्ये आणि 10 मिनिटात माझा भात झालेला आहे. तर तुम्ही हा भात आहे ना नक्की करून बघा, कारण हा भात खूप चवीला छान होतो. मी हा बऱ्याच वेळा असं कधी मला वेळ नसेल तर फक्त एवढंच की भाज्या चिराव्या लागतात, बाकी हा भात बघितला तर पटकन होतो. आज मला कांदा आणि लसूणची पेस्ट करायला पण वेळ नव्हती म्हणून मी असाच केला, तरीही हा भात खूप सुंदर झाला आहे. तुम्ही वरून त्याला थोडीशी कोथिंबीर घाला झाल्यानंतर आणि थोडंसं खोबरं, ओलं खोबरं घाला. हा भात अगदी अप्रतिम लागतो. तर मैत्रिणींनो, हा भात तुम्ही करून बघा आणि कसा झाला तो मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका झटपट रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.